उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक असलेला जळगाव जिल्हा. या जळगाव जिल्ह्याने महाराष्ट्रासह संपूर्ण भारत आणि जगाला अनेक जगप्रसिद्ध आसामी दिल्या, ज्यात पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, त्यानंतर ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी अशा अनेक मोठ्या हस्ती देणाऱ्या या जळगाव जिल्ह्याने महाराष्ट्राला अद्याप मुख्यमंत्री दिला नसला तरी आजवर अनेक मंत्री दिले आहेत. जळगाव जिल्ह्यात एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ येतात. यंदा महायुतीने जळगाव जिल्ह्यात आपला बोलबाला करत लोकसभेच्या दोन्ही जागांसोबत विधानसभेच्या अकराच्या अकरा जागेंवर आपला शिक्कामोर्तब केलाय. त्याच अकरा मतदारसंघातून यंदा कोणत्या आमदारांना मंत्रिपदे मिळू शकतात याचाच आम्ही घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी आहे नेहा आणि कायद्याचे बोला या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आता तीन आठवडे उलटून गेले. महायुती सरकारमधील मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी देखील नुकताच झाला आहे. लवकरच सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होण्याचे चिन्ह दिसत आहे. यातच जळगाव जिल्ह्यातून कोणाची मंत्री म्हणून वर्णी लागणार याची चर्चा आता रंगू लागली आहे. जळगाव जिल्हा हा उत्तर महाराष्ट्रातील प्रगत जिल्ह्यांपैकी एक आहे. चोपड्यापासून तर मुक्ताई नगरपर्यंत विस्तारलेल्या या जिल्ह्यात एकूण अकरा मतदारसंघ येतात. या अकरा मतदारसंघातून कोणते आमदार यंदा मंत्री होणार, चला तर मग बघूया. सर्वप्रथम चर्चा करूया जळगाव शहर मतदारसंघाची. जळगाव शहर मतदारसंघात दोन हजार चारचा अपवाद वगळता एकोणावीसशे नव्याण्णव पासून शिवसेना व भाजप महायुतीचे वर्चस्व राहिले. आधी माजी मंत्री सुरेश कुमार जैन व त्यानंतर दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत असे तीन वेळा सुरेश भोळे हे भारतीय जनता पक्षाकडून आमदार म्हणून निवडून आलेले आहे. पूर्वी दोन टर्म आमदारकी भोगलेल्या भोळेंना यंदा मंत्रिपदाची इच्छा आहे आणि महायुतीकडून त्यांची राज्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. यानंतर येतो जळगाव ग्रामीण मतदारसंघ. या मतदारसंघातून शिवसेनेचे वर्चस्व कायम राखत शिंदेच्या शिवसेनेचे माजी मंत्री गुलाबराव पाटील हे तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय असणाऱ्या गुलाबराव पाटलांना मंत्रिपदाचा चांगला अनुभव असल्याने यंदाही कॅबिनेट मंत्रिपदी त्यांची वर्णी लागणे निश्चित समजले जाते. यानंतर चर्चा करूया चोपडा विधानसभा मतदारसंघाची. लोकसभेला रावेर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या या विधानसभा मतदारसंघात पूर्वीपासूनच शिवसेनेचे वर्चस्व पाहायला मिळते. यंदा शिवसेनेत झालेल्या बंडानंतर ही पहिलीच निवडणूक असल्याने चोपडा मतदारसंघातून शिंदेची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा सामना बघायला मिळाला होता. त्यात शिंदेच्या शिवसेनेकडून उभे असलेले चंद्रकांत सोनवणे यांनी एक लाख बावीस हजार आठशे सव्वीस मते मिळवत ठाकरेंच्या शिवसेनेतील प्रभाकर सोनवणे यांचा बत्तीस हजार मतांच्या फरकाने पराभव केला. चंद्रकांत सोनवणे हे जरी दोन वेळा आमदार असले तरी त्यांची यंदा मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता कमी दिसते आहे. त्यामुळे यंदा त्यांना मंत्रिपद मिळणार की नाही हे सांगणे कठीणच म्हटले जाते.
यानंतर वळूया रावेर विधानसभा मतदारसंघाकडे. ऐंशीच्या दशकापासून या मतदारसंघात भारतीय जनता पक्ष व काँग्रेस यांच्यामध्ये रस्सीखेच होताना आपल्याला दिसते आहे. काँग्रेस व भाजपात चुरस असलेल्या या मतदारसंघातून यंदा माजी आमदार हरिभाऊ जावळे यांचे पुत्र अमोल हरिभाऊ जावळे हे भारतीय जनता पक्षाकडून प्रथमतःच आमदार म्हणून निवडून आले. एकंदरीतच प्रथमच आमदार म्हणून निवडून आल्याने प्रशासकीय कामांचा फारसा अनुभव नसल्याने यंदा त्यांना महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळणे कठीणच वाटते. यानंतर येतो भुसावळ विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात एकोणावीसशे पंच्याण्णव व एकोणावीसशे नव्याण्णव shiv sena, त्यानंतर दोन हजार चार व दोन हजार नऊ राष्ट्रवादी काँग्रेस असे समीकरण राहिले. दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आलेले संजय वामन सावकारे यांनी दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेत भाजपात प्रवेश केला. त्यानंतर ते दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस व यंदा दोन हजार चोवीस असे चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. यंदा महायुती सरकारमध्ये नव्या चेहऱ्यांना मंत्री म्हणून वर्णी लागण्याचे संकेत आहेत. त्यामुळे या नव्या चेहऱ्यांमध्ये आपले नाव देखील मंत्री म्हणून सामील करण्यासाठी संजय सावकारे हे देखील इच्छुक आहेत. परंतु यंदा महायुती सरकार मंत्रिमंडळ विस्तारामध्ये त्यांना मंत्री बनवते की नाही हे मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतरच कळेल. नंतर चर्चा करूया अमळनेर मतदारसंघाची. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे शिलेदार माजी मंत्री अनिल भाईदास पाटील हे अमळनेर विधानसभा मतदारसंघातून यंदा दुसऱ्यांदा निवडून येत आहेत. माजी आमदार शिरीष चौधरी यांचा त्यांनी दुसऱ्यांदा पराभव करत अमळनेरमधील आपले वर्चस्व सिद्ध केले. अजितदादांचे विश्वासू व दोन हजार एकोणावीसच्या प्रथम टर्म आमदारकीमध्येच त्यांनी कॅबिनेट मंत्रिपद मिळवले होते. त्यामुळे यंदा देखील त्यांचे मंत्रिपदासाठी पारडे जड दिसते व त्यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याचे चिन्ह सूत्रांकडून दिसत आहे. यानंतर येतो जळगाव जिल्ह्यातील एरंडोल विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात एकोणावीसशे नव्वद पासून शिवसेनेचे वर्चस्व पाहायला मिळते. एकोणावीसशे पंच्याण्णव व दोन हजार चौदाचा अपवाद वगळता या विधानसभा मतदारसंघातून नेहमी शिवसेनेचा झेंडा फडकत राहिलाय. आधी माजी मंत्री गुलाबराव पाटील एकोणावीसशे नव्याण्णव व दोन हजार चार, त्यानंतर माजी आमदार चिमणराव पाटील हे दोन हजार नऊ व दोन हजार एकोणावीस असे या मतदारसंघातून निवडून आलेत. एकंदरीतच शिवसेनेचा गड असलेल्या या मतदारसंघातून यंदा माजी आमदार चिमणराव पाटील यांचे पुत्र अमोल चिमणराव पाटील हे शिंदेच्या शिवसेनेकडून तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून सतीश भास्करराव पाटील अशी लढत झाली होती. अतितटीच्या वाटणाऱ्या लढतीत अमोल चिमणराव पाटील हे जवळजवळ पंचावन्न हजार मतांचा लीड मिळवत एकतर्फी विजयी झाले. प्रथमतःच आमदार झाल्याने त्यांना यंदा मंत्रिपद मिळणे कठीण वाटत असले तरी चिमणराव पाटील यांचे पक्षात असलेले वजन पाहता त्यांनाही मंत्रिपद मिळण्यास काही वावगे ठरणार नाही. यानंतर चर्चा करूया चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाची. चाळीसगाव मतदारसंघ म्हणजे भाजपचा गड म्हटला तरी काही हरकत नाही. भाजपचे गिरीश महाजन, एकनाथ खडसे अशा नेत्यांनी पेरलेले मॅन टू मॅन कार्यकर्त्यांचे जाळे यामुळे लोकसभेला चाळीसगाव मतदारसंघातून भाजपच्या खासदार स्मिता वाघ यांना चांगला लीड मिळाला होता. दोन हजार एकोणावीसचे जळगाव लोकसभेचे भाजपचे खासदार उन्मेष भैयासाहेब पाटील यांचे पक्षाने यंदा तिकीट कापल्याने त्यांनी दोन हजार चोवीस लोकसभेच्या पूर्वीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची वाट धरली.
त्यानंतर जळगाव लोकसभेची जागा उन्मेष पाटलांनी लढवावी अशी ठाकरेंची इच्छा असतानाही उन्मेष पाटील यांनी आपले मित्र करण पवार यांच्यासाठी लोकसभेला ठाकरेंच्या शिवसेनेकडून तिकीट मिळवले, पण त्यात करण पवार यांचा पराभव झाला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या वेळी ठाकरेंच्या शिवसेनेने जाहीर केलेल्या उमेदवारांच्या पहिल्याच यादीत उन्मेष पाटील यांचे नाव प्रथम क्रमांकावर होते. परंतु यंदा त्यांचा सामना होणार होता त्यांचेच एकेकाळचे मित्र असलेले विद्यमान आमदार मंगेश चव्हाण यांच्यासोबत. एकंदरीतच हा सामना जरी प्रत्यक्षात उन्मेष पाटील विरुद्ध मंगेश चव्हाण असा होता तरी तो गिरीश महाजन व उन्मेष पाटील यांच्यात प्रतिष्ठेच्या असलेल्या देखील बोलले जाते. परंतु या लढाईत मंगेश चव्हाण यांनी तब्बल शहाऐंशी हजारांचा लीड मिळवत एकतर्फी विजय मिळवला. गिरीश महाजनांचे निकटवर्तीय मानले जात असल्याने यंदा मंगेश चव्हाण यांना मंत्रिपद मिळण्याची चर्चा होत आहे. यानंतर येतो जळगावातील पाचोरा विधानसभा मतदारसंघ. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात यंदा शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना पाहायला मिळाला, ज्यात शिंदेच्या शिवसेनेकडून किशोरआप्पा पाटील तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून किशोर पाटील यांच्याच बहीण असलेल्या वैशाली सूर्यवंशी या उभ्या होत्या. भावा बहिणीमध्ये झालेल्या या सामन्यात शिंदेच्या शिवसेनेचे किशोर पाटील हे अडोतीस हजार मतांचा लीड मिळवत विजयी झाले आणि आपला गड राखला. आमदारकीची तिसरी टर्म असणाऱ्या किशोर पाटलांना यंदा एकनाथ शिंदेकडून राज्यमंत्रीपदी वर्णी लागण्याचे चिन्ह दिसत आहे. यानंतर येतो जामनेर मतदारसंघ. भाजपाचे संकटमोचन म्हणून ओळख असलेल्या गिरीश महाजनांचा हा मतदारसंघ. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस व दोन हजार चोवीस असे तब्बल सहा वेळा गिरीश महाजन या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. भाजपच्या पहिल्या फळीतील नेत्यांपैकी एक असलेले गिरीश महाजन हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस महायुती सरकारच्या काळात जलसंपदा मंत्री, त्यानंतर दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री व ग्राम विकास मंत्री अशी कॅबिनेट मंत्रीपदे त्यांनी भूषवली आहेत. एकंदरीतच मंत्रिपदाचा दांडगा अनुभव असणाऱ्या गिरीश महाजनांना यंदा कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागणे निश्चित असले तरी त्यांना कोणते खाते मिळते यावर देखील सध्या चर्चा सुरू आहे. यानंतर येतो जळगावमधील शेवटचा मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात एकोणावीसशे नव्वद पासून ते दोन हजार चौदा पर्यंत भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व होते. एका अर्थाने भाजपचा गट असलेल्या या मतदारसंघातून माजी मंत्री एकनाथ खडसे हे तब्बल सहा वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. त्यासोबतच त्यांनी अनेक मंत्रिपदे देखील भूषवली होती. परंतु त्यानंतर त्यांनी पक्षातील अंतर्गत गटबाजीने भारतीय जनता पक्षाची साथ सोडली. दोन हजार वीस साली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत या मतदारसंघातून अपक्ष निवडून आलेल्या चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेला साथ दिली, पण शिवसेनेतील बंडामुळे ते एकनाथ शिंदेसोबत गेले. त्यामुळे यंदा ते शिंदेच्या शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. तर त्यांच्या विरोधात एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी एकनाथ खडसे या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून उमेदवारीस उभ्या होत्या.
यात चंद्रकांत पाटील यांनी तेवीस हजार नऊशे चार मतांचा लीड मिळवत विजय मिळवला. आमदारकीची दुसरी टर्म असली तरी एकनाथ शिंदेच्या वाटेला येणाऱ्या कमी मंत्रिपदांच्या संख्येमुळे यंदा चंद्रकांत पाटील यांना मंत्रिपद न मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकूणच या सर्व परिस्थितीचा आढावा घेत आपल्याला असे कळते की जळगाव जिल्ह्यातील सात आमदारांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे व चार आमदार हे मंत्रिपदापासून वंचित राहू शकतात. जळगाव जिल्हा हा उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे. महायुतीचे सरकार जरी स्थापन झाले असले तरी अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार हा बाकी आहे. यानंतर संपूर्ण राज्यातील मंत्री आपल्याला पाहायला मिळतील. तुम्हाला काय वाटतं, जळगाव जिल्ह्यात किती आमदारांना मंत्रिपद मिळेल व ते कोणत्या कोणत्या आमदारांना मिळेल? सोबतच तुमचा आवडता आमदार व मंत्री आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्हाला जर अशाच अजून माहितीपूर्ण व्हिडिओ बघायच्या असतील तर आमच्या चॅनलवरील अजून दुसऱ्या व्हिडिओ नक्की बघा. अजून अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.